मित्रांनो, या अवस्थेमध्ये जर तुमची तूर पीक असेल सध्या म्हणजे कळी अवस्था, फुलधारणा अवस्थेमध्ये नेमकं कोणती फवारणी घ्यावी, अतिशय महत्त्वाची फवारणी या व्हिडिओमध्ये सांगतोय. व्हिडिओ आवडला तर शेअर आवर्जून करा. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या उंट अळी, त्याच्यासोबतच पान गुंडाळणाऱ्या अळीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो, त्याच्यामुळे एक चांगलं अळीनाशक घ्यायचं आहे. मित्रांनो, अळीनाशकामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट 5% हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं अळीनाशक वापरा, 10 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही कॉरेजन या अळीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता, 6 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एक चांगल्या दर्जाचं आपल्याला टॉनिक वापरायचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी आपल्या तूर पिकाला तिथं मदत होईल, ज्याच्यामध्ये तुम्ही फंटॅक प्लस या टॉनिकचा वापर करू शकता 20 ते 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, झकास गोल्ड या नावात सुद्धा एक बायोस्टिम्युलंट उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही झकास गोल्ड या बायोस्टिम्युलंटचा वापर करू शकता 5 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. दोघांपैकी कोणताही एक टॉनिक, एक अळीनाशक वापरा. आणि जर तुमच्या तूर पिकामध्ये सध्या मर वगैरे होत असेल तर एखादा चांगला बुरशीनाशक वापरा, ज्याच्यामध्ये तुम्ही जे बाहेर कंपनीचं एलिट या नावाचं बुरशीनाशक येते त्याचा वापर करू शकता 40 ग्राम. किंवा शेतकरी मित्रांनो, जे UPL कंपनीचं साप या नावाचं बुरशीनाशक येतं तर तुम्ही त्याचा वापर करू शकता 40 ग्राम. अशा प्रकारे एक अळीनाशक, एक टॉनिक, एक चांगलं बुरशीनाशक आणि साधं स्टिकर वापरायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असला तर शेअर निश्चित करा. धन्यवाद.